Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत होलिका दहन कथा. तर होळी साजरी करण्यामागे एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता, जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूंचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूंची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे. हा सगळ्यांना कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, अग्नीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली, ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असंही सांगितलं होतं की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करून तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. भक्त प्रल्हादला अग्नी काहीही करू शकली नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होली दहन म्हणून ओळखायला लागले. दुसऱ्या दिवशी रंगाने हा सण उत्सव साजरा करू लागले. तर अशी आहे होळीची कथा, होळी दहनाची कथा. तर तुम्हा सगळ्यांना होळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस यांचे दहन हो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य आणि शांती नांदो. तर तुम्हा सर्वांना होळी पौर्णिमा व धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा.